पुण्यातील बाणेर आणि विमानतळ परिसरात सर्रास चालणाऱ्या एका मोठ्या सेक्स रॅकेटचा पुणे पोलिसांनी पर्दाफाश केलाय. पोलिसांनी अचानक टाकलेल्या छापेमारीत अनेकांना रंगेहात पकडण्यात आलं. या ठिकाणी स्पा सेंटरच्या नावाखाली देह व्यापार सुरू असल्याचं समोर आलं. पुणे पोलिसांनी ज्या ठिकाणाहून तब्बल अठरा तरुणींची सुटका केली, ज्यांना वेश्या व्यवसायासाठी या ठिकाणी आणण्यात आलं होतं. विशेष म्हणजे यातील अठरा तरुणींपैकी दहा तरुणी या परदेशातील आहेत, तर आठ भारतीय मुली आहेत. पुण्यातील बाणेर आणि विमानतळ हा परिसर तसा उच्चभ्रू समजला जातो. याशिवाय या परिसरात अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या देखील आहेत, I T कंपन्या देखील आहेत. त्यामुळे सेक्स रॅकेट चालविणाऱ्यांनी या परिसराला टार्गेट केलं होतं आणि या परिसरात हा गोरखधंदा सुरू होता. स्पा या गोंडस नावाखाली हा अनैतिक प्रकार या ठिकाणी सुरू होता. दरम्यान पोलिसांना याची माहिती मिळाली आणि त्यानंतर त्यांनी या ठिकाणी छापा टाकला.
दिनांक आठ जुलै रोजी अ, झोन फोर हद्दीमध्ये बाणेर पोलीस स्टेशन व विमानतळ पोलीस स्टेशन येथे अ, काही अ, स्पा सेंटर्स येथे स्पा सेंटरच्या नावाखाली अवैध व्यवसाय चालू आहेत. या अनुषंगाने इन्फॉर्मेशन भेटली होती. त्या अनुषंगाने तिथे रेड करण्यात आलेले आहेत आणि अ, दोन स्पा सेंटर्समधून एकूण अठरा मुलींची अ, सुटका, अठरा पीडितांची सुटका तिथून अ, केलेली आहे अ, आणि त्यामध्ये पुढील तपास अ, चालू आहे. अ, इतर त्यामधले जे फायनान्शियल लिंकेजेस आहेत तेही काढण्याचा तपास अ, पोलिसांकडून सुरू आहे. Thank you.
पोलिसांच्या पथकाने सुरुवातीला या ठिकाणी डमी ग्राहक पाठवला आणि येथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्रीलायक माहिती मिळताच छापा टाकला. या ठिकाणाहून सोळा तरुणींना ताब्यात घेण्यात आलं. यातील दहा तरुणी या परदेशी आहेत. पोलिसांनी स्पा सेंटरच्या जागा मालकासह स्पा सेंटर चालवणारा व्यक्ती आणि मॅनेजर यांच्यावर गुन्हे दाखल केले. याशिवाय बाणेर परिसरातही पोलिसांनी स्पाच्या नावाखाली चालणारा सेक्स रॅकेटचा अड्डा उद्ध्वस्त केला. या ठिकाणाहून दोन तरुणींची सुटका केली. या दोन्ही प्रकरणी विमानतळ आणि बाणेर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले.